अहिल्यानगर गौरव दिनात ‘गौरव गीत’ रसिकांच्या मनाचा ठाव घेणारे ठरले. गीतकार, संगीतकार, गायिका व निर्मात्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आयोजित पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत आयोजित अहिल्यानगर गौरव दिन साजरा करताना एक खास आकर्षण ठरले ते म्हणजे अहिल्यानगर गौरव गीतचे सादरीकरण. या गीताचे गीतकार संजोग धोत्रे, संगीत संयोजक डॉक्टर नीरज करंदीकर, गायिका अपूर्वा निषाद आणि गीताची निर्मिती करणारे गौतम मुनोत यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित प्रेक्षकांनी गौरव गीतास भरभरून प्रतिसाद दिला. या गौरवपूर्ण क्षणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, स्वागताध्यक्ष धनश्री विखे पाटील, विचार भारतीचे राजाभाऊ मुळे, धनंजय जाधव, निखिल वारे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
अपूर्वा निषाद. मी अपूर्वा निषाद.
गीताच्या माध्यमातून अहिल्यानगरच्या संस्कृती, इतिहास आणि सामाजिक योगदानाचे भावनिक चित्रण करण्यात आले. या गीताने कार्यक्रमाला एक वेगळीच उंची प्राप्त करून दिली.